नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपले स्वागत आहे. लोहगाव पुणे पुणे येथील जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज रिक्षा स्टँड येथे देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पारंपरिक श्रावणी पूजेचे आयोजन भव्य स्वरूपात करण्यात आले. यावेळी मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्री नितीनजी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या सोहळ्याचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहराध्यक्ष श्री बाळासाहेब शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. स्टँडचे पदाधिकारी, सभासद आणि स्थानिक नागरिकांच्या सहभागातून पूजेनंतर अन्नभोजन प्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला तनिष्का फाउंडेशन लोहगावचे प्रमुख श्री अनिलजी जाहीर सर, परिसरातील सर्वपक्षीय नेते, प्रवासी तसेच लोहगाव पंचक्रोशीतील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना नितीनजी शिंदे म्हणाले, तीन चाकांवर चार भिंतींचा संसार उभारणाऱ्या सर्व रिक्षाचालक बांधवांच्या आरोग्य व कल्याणासाठी मधुतारा सदैव ठामपणे त्यांच्या सोबती उभी आहे. त्याचप्रमाणे उपस्थित मान्यवरांनीही जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज रिक्षा स्टँड व बाळासाहेब शिंगाडे यांच्या कार्याला शुभेच्छा देत पूजेच्या आयोजनाचे कौतुक केले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी लोहगाववरून पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे.